बघतो म्हणलास ना? हा हा मग तू माझी बघतो का? हा, माझा कार्यकर्ताच नाही, तू माझी का बघतोस? अरे ते ऐक, त्या त्याच्यावर नाव आहे सुनीलला बोललेला. तू मला मारतो म्हणलास ना आता, आता तू मला मारतो म्हणलास ना. हा मग ऐक ना, सुनील मस्के म्हणजे तूच आहेस का एकटा? अरे तू नाहीस ना माझा, मग तू आहेस का? परळीत नाहीत का कोणी? मी कशाला दाखवू तुला? तू मला कसं काय विचारायलास? ऐकायला नाही हे? हा हा याचा फोटो साईज येतो. हा हो का? हा बोला बोला. हा मला मारतो म्हणलास ना तू, मला खलास करतो म्हणलास ना आता. अरे मी काय म्हणलो, सुनील मस्केला काय बोललो का वाकडं? हा मला मी तुझं म्हणलोच नाही तू कार्यकर्तास म्हणून. अरे पत्रकार परिषद मी घेतली, ऐक, मी पत्रकार परिषद घेतली, बाजीराव धर्माधिकारीने मला धनंजय मुंडेच्या रडारवर आहे म्हणून घेतली. सुनील मस्केचावर आरोप नाही आहे माझा काही. तू मला बा बघतो म्हणलास ना तू आता. बर चुकायला, हा बर हा चुकायला हा. अरे तू नाहीच म्हणून सांगालो ना, तू नाहीयेस तरी मारतो म्हणलास तुम्हाला. असं ऐकाय सगळे पत्रकार, एक हजार पत्रकार ऐकायले तर. हा मला मारतो म्हणलास की मग आता बघतो म्हणलास, खलास करतो म्हणलास की काय? हा बघितलं का आता काय म्हणलं ते? हा हा काय म्हणून घेतलं? दाखव ना मग रेकॉर्डिंग, तुझं नाव घेतलं माझा कार्यकर्ता. हा अरे मग मारतो का काय तुझं कार्यकर्ता म्हणलास म्हणून मला खलास करतो म्हणलास ना. अरे नाहीच ना, आमचा मार्ग नाहीच तू. नाव कशाला घेतलं म्हणून मारतो का मग?
तू पाठीमाग होतास का म्हणा उभा आमच्या?
तू पाठीमागं होतास का? माझ्या कार्यकर्ता होतास का तू?
माझी बाईक चालू होती तर होतास का म्हणा?
माझी बाईट चालू होता आणि तू होतास का? मी माझे सांगितलंय माझ्या बाईटच्या. बरं तू मला फोन का केला सांग? माझ्या कार्यकर्ता पाठीमाग उभा होते कार्यकर्ते. हा बघ आताच नाही. हा बरं हा केला. हा काय म्हणणं आहे? मारतोस का मग? खलास करतोस का? तू म्हणलास ना खलास करतो म्हणून. बर हा काय मी धमकी द्यायलो का? काय ऐकायला सगळे ऐकायला. हा बोल, किती जण आहेत? हा काय नाही चल, तू बळच काय आणला मला अंगला टेल असं मारतो आणि खलास करतो. हो घेतलंय काय मग तू आहेस का काय? माझ्या कार्यकर्ते माझ्या पाठीमागं होते ना लय मोठे. अरे तू मला कशाला विचारायला? तू तिथं बघ ना काय माझ्यावर काय कारवाई करायची ते. मारतो कसं म्हणलास तू मला? अरे तू मला कशाला फोन करायला? अरे तुझं नावच नाही ते, मला माहित नाही काय ते, तू कोण आहेस ते. म्हणजे म्हणून मारतोस होय? म्हणून मारतोस? मग मग काय करतो सांग ना. हो मग काय करतो सांग ना बाबा. करा करा करा.